नमस्कार, आपण ऐकत आहात करार एका लग्नाचा भाग सहासष्ट. ओहो, म्हणजे स्वप्नात आधीपासूनच येत आहेत तर वहिनी. वहिनी साहेब, तो त्याच्यासमोर उभा राहत म्हणतो. सुमित, तसं काही नाही, उगाच राईचा उंदीर का काय ते करू नकोस. अभि हलकं हसत म्हणतो. काय अभि, कोण करते राईचा उंदीर? त्यांचा अजून एक रूम पार्टनर निलेश येत बोलतो. एक मिनिट, हे राईचा उंदीर हे काय आहे? तो विचित्र तोंड करत बोलतो. तर सुमित त्याच्याकडे सी म्हणत अभिकडे बोट करतो. अरे माकडा, ते राईचं पर्वत असतं रे. निलेश हातातील वही त्याच्या डोक्यात मारत म्हणतो. तुला म्हणी येत नाहीत तर बोलतोस कशाला? ते जाऊ दे, तो काही सुधारणार नाही. सुमित निलेशला बोलतो. तू मला सांग, तू कॉलेजला का आला नव्हता आणि दिवसभर कुठे होतास? उत्सुकतेनं सुमित विचारत विचारतो. काही नाही रे, ते मी यावर्षी जी एस आहे ना, म्हणून आपल्या कॉलेजच्या संस्थापकांनी मला बोलावून घेतले होते. त्यांचं म्हणणं आहे की यावर्षी काहीतरी नवीन खेळ सुरू करूयात. मग त्यांच्यावरच मीटिंग आहे मीटिंग आहे उद्या पहिल्या वर्षातील स्टुडंट बरोबर. त्यांना विचारणार आहेत उद्या आपले प्राचार्य. तो आपले अंग मोडत दिवसभर घडलेल्या घटनांचा तपशील देतो. हम्म, हे नवीन स्टुडंट आता प्राचार्याचं भविष्य आहे ना, आणि तेवढंच आपलं कॉलेज यावं आहे आणि त्या आणि तेवढंच आपलं कॉलेज यावं आहे आणि त्याव आहे. नको का सांगून शो ऑफ करायला? सुमित तोंड वाकडं करत म्हणाला. हो ना, आता बघू उद्या काय होतंय मीटिंगमध्ये. निलेश बोलतो. यावर्षी जरा ॲक्टिव्ह विद्यार्थी आलेत पण सरांच्या कॉलेजला. अभि केतकीला आठवत बोलतो. विद्यार्थी की विद्यार्थिनी? त्याचं बोलणं ऐकून सुमित निलेशला हात करत हळूच अभिला विचारतो. विद्यार्थी? ऑफकोर्स. त्याच्या बोलण्याचा रोख समजताच अभि आधी गडबडून जातो, पण परत सावरत बोलतो. बरं, आता जेवायला जायचं का? पोटातील उंदीर जाम ओरडायला लागलेत. तो विषय बदलत बोलतो. हो का, मग तू मगाशीची राई थोडी द्यायची ना त्यांना खायला. सुमित परत त्याला छेडतो. तू चल रे म्हणत अभि त्याची मान धरतच त्याला खोलीबाहेर काढतो आणि तिघेही हसत कॅन्टीनकडे निघतात. मुलं मुली एक असल्याने आणि कॅन्टीनचं टायमिंग नऊपर्यंतच असल्याने या दोघीही रोज आठ वाजता यायच्या, तर हे तिघे साडेआठला. त्यामुळे त्यांची गेल्या दोन दिवसात भेट झाली नव्हती. पण आज अभि व त्याचे मित्र आठलाच आल्याने अभि, सुमित व निलेश बरोबर सुहास व ओजसही आल्याने ओजसला लांबूनच त्या दोघी येताना दिसतात. तसं तो कोपरखळी सुहासला मारतो. आज आपला दिवसच चांगला आहे राव, सुहास बोलतो. काय रे, काय झालं? सुमितला काही माहीत नसल्याने तो जनरल विचारतो. अरे ते, सुहास बोलणारच होता की ओजस त्याचा हात दाबतो आणि अभि आहे असं खुणावतो.
अरे म्हणजे बघ ना, आज किती नवीन नवीन चेहरे आहेत. समोरच्याही लाईनमध्ये सगळीकडे कसं हिरवळ हिरवळ. ओजस सुहासचं वाक्य पूर्ण करतो. सुधरा रे, आता तरी सुधरा म्हणत अभि नकारात मान हलवतो आणि तेही मुलांच्या लाईनमध्ये उभे राहतात. सुहास, निलेश, ओजस, सुमित आणि मग अभि असे अस उभे असतात. तर तिकडे आकांक्षा आणि नंतर केतकी उभी असते. जेवण बुफे पद्धतीने असल्याने ताटवाटी घ्यावी लागत होती आणि त्यासाठीच ही मोठी रांग होती. हा असा का पाहतोय आकांक्षाला? केतकीच्या मनात विचार आला, कारण सुमित व आकांक्षा समोरासमोर आले होते ताटवाटी घ्यायला. तेव्हा आधी त्याला आकांक्षाने स्माईल दिली होती, पण तेव्हा तेव्हा तिने तेव्हा त्याने तिला इग्नोर केलं होतं आणि नंतर मात्र तो तिला नजरेच्या कोपऱ्यातून न्याहाळत होता, जे केतकीने नोटीस केलं होतं. नक्कीच काहीतरी आहे, पण मला समजत नाहीये, केतकी स्वतःशी बोलते व ताटवाटी घ्यायला लागते. तोपर्यंत आकांक्षा पुढे गेली होती. किती गोड दिसते या गुलाबी नाईट ड्रेसमध्ये. समोर असलेल्या केतकीला चोरून पाहत असलेला अभि बोलतो. आता ते दोघे समोरासमोर आले होते. अभि जरी अभिचं जरी लक्ष केतकीकडे अभिचं जरी लक्ष असलं तरी केतकीचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं आणि असतं तर दोघे लढतच राहिले असते ताटवाटीवरून. तिने जेवायलाच तर जायचं आहे म्हणून नाईट ड्रेस घातला होता. तिच्या तब्येतीवर तो चांगला दिसत होता. क्युटी पाय वाट दिसत होती. तिची तब्येत एवढी पण वाटत नव्हती ज्यावरून आपले हिरो मगाशी बोलत होते. कुठल्या अँगलने ही पैलवान वाटते? तो तिला न्याहाळतच बोलत होता. बघून झालं असेल तर पुढे सर सरकला तर बरं होईल. सुमित बोलतो तसा तो भानावर येतो. ती मात्र कधीच गेली होती. दोघीच जेवायला बसल्या होत्या. त्यांचे एकच टेबल या पाच जणांसाठी रिकामं होतं. अभिदादा, आकांक्षाचं लक्ष जाताच ती त्याला हाक मारते आणि त्याला त्यांच्या टेबलवर बसायला यायला लाव खुणावते. खरं तर अभिलाही जायचं होतं, पण ते बरोबर दिसलं नसतं. तो एकटा असता तर बसला असता आपल्या बहिणीच्या टेबलवर. पण स्टेटस का मामला था बाबू. त्याने नको बस नको बसतो दुसरीकडे म्हणून खुणावलं. पण त्याला अशी हाक कुणी मारली म्हणून कॅन्टीनमधले सर्व वळून तिच्याकडे पाहत होते. तर तिने हाक मारताच केतकी खाली मान घालून जेवायला लागते आणि मनात आकांक्षाला शिव्यांची लाखोली वाहत असते. पण तो येत नाही पाहून हुश करत स्माईल करते, जे आपले हिरो अभि पाहतात. छुटकी मे I? तिला खुशी झालेली आपल्या हिरोला कसं पचेल, त्यामुळे आता तो मुद्दाम तिथे येतो. सोबत मित्रही असतात, ते तर वाटच पाहत असतात. हो बस ना दादा म्हणत ती हसत सरकते आत आणि तो बरोबर खुर्ची आपली अशी सरकवतो जी केतकी शेजारी असते. केतकीला तर जेवणच जात नसतं तो इतका जवळ असल्याने. ती कशी बशी दोन चार घास बळच खाते आणि माझं झालं आकांक्षा, मी बाहेर आहे म्हणत बाहेर पडतेही तिचं न ऐकता. अभिच्या चेहऱ्यावर मात्र विजयाचं हसू फुलतं, जे अर्थात सुमित नोटीस करतो पण काही बोलत नाही.
एक विचारू? केतकी कॅन्टीनमधून हॉस्टेलकडे जाताना आकांक्षाला विचारते. हा बोल ना. आकांक्षाही गळ्यातली चेनशी खेळत बोलते. हा मुलगा तुझ्या मास्कवाल्या दादाबरोबर होता तो कोण आहे? शेवटी सकाळपासून छळत असलेला सवाल केतकी सुमितकडे बोट करत विचारतेच. तो तो दादाचा मित्र सुमित आहे. अकरावी कॉलेजपासूनच ते दोघे मित्र आहेत. कधी कधी सुमित यायचा घरी आमच्या सुरुवातीला, त्यामुळे आमची ओळख झाली. ती अगदी सहजपणे काही न लपवता बोलवत होती. चला म्हणजे आपल्याला जे वाटत होतं उगाच तसं काही नाही. ती मनातच विचार करत होती की तिचा फोन वाजला. सैतान का नाम लिया और सैतान हाजीर. ती म्हणत खुदकन हसली आणि फोन पिकअप केला. काय मग भैया, आज इतक्या रात्री आम्हाला कॉल, झोप येत नाही का? केतकी मस्करी करत बोलते. ते स ते जाऊ दे सर्व, पण मला एक सांग, तुझी वहिनी आसपास नाही आहे ना? तो हळूच तिकडून बोलला. वहिनी कुठे? ती इकडे तिकडे पाहत बोलते. सोबत असलेली आकांक्षाही मग सशासारखे आपले कान टवकारते वहिनी शब्द ऐकून. अगं अशी काय करते की आज कुणी भेटलं नाही म्हणून गरिबाची थट्टी का थट्टा करते? अजून कोण वहिनी असणार एक आकांक्षाशिवाय? तो नाव घेताना लाजत असतो. ओ हा, ती बोलतच असते की तिचं लक्ष जातं की आकांक्षा तिलाच पाहत आहे. तसं ती पटकन आलेच म्हणत थोडी दूर जाऊन उभी राहते. तो तिकडून हॅलो हॅलो करत असतो. अरे हो भैया, ऐकायला येतंय मला, इतका का ओरडत आहेस? ती दुसऱ्या कानात बोट घालत बोलते. बोल, ती आता लांब आहे, मगाशी जवळ होते म्हणून दूर आली आहे तिच्यापासून. हुशार आहेस की, तो हसत बोलतो. बरं आता मला सांग, तू तिला कल्पना नाही ना दिली की आम्ही त्यांच्या घरी जाणार आहोत ते? तो पुढे मुद्द्यावर येत विचारतो. नाही रे भैया, बाबाचा आला होता मेसेज. पण इतका इतकी का लपवाछपीचा खेळ खेळताय? तिला कधी ना कधी कळणारच ना? ती विचारते. हो ग, कळेल तेव्हा कळेल, पण मला तिला स्वतःला मागणी घालायची आहे आधी. पण त्यासाठी तिच्या घरातलेही मला पसंत करतात की नाही हे जाणणं आधी गरजेचं आहे. म्हणून आम्ही उद्या फक्त भेटायला जाणार आहोत, मी व तात्या. एक खडा टाकून बघणार आहोत. तो घरात जे ठरलं होतं दोन तीन दिवसात ते तिला डिटेल्समध्ये सांगतो. अच्छा, आणि सपोज भैया तिला दुसरं कोणी आवडत असेल तर? ती खेचण्यासाठी बोलते. ए शुभ बोलणाऱ्या, तो तिला रागवत बोलतो. पण नंतर का माहीत नाही त्याला ते पटतंय. केतू, माझं एक काम करशील? तो लाडीगोडी लावत बोलतो. केलं, तुझं काम केलं, तुझी लाईन करेक्ट पाथवर आहे बेटा, इथे कसलीही व्यस्तता नसल्याने बेधडक लाईन मारावी, ती बोलते. म्हणजे? त्याला तिचं बोलणं कळत नाही. अरे भावा, वहिनीच्या आयुष्यात दुसरं कोणी नाही आहे.
अरे भावा, वहिनीच्या आयुष्यात दुसरं कोणी आहे की नाही तेच चेक करायचं आहे ना. ते मी ऑलरेडी केलं आहे. कुणीही नाही. आणि जरी असलं तरी ती दुसरं तिसरं कोणी नसून तूच आहे. ती बिंदास बोलत होती. काय? त्याला मात्र तो ते ऐकून खूप आनंद झाला होता. केतूचे त्याला खूप लाड करावे वाटत होते. आत्ता असतीस ना तर तो बोलतच असतो की उधार ठेव, मी येईल तेव्हा माझी कॅडबरी मला हवी. ती त्याचं वाक्य पूर्ण करते. केतू, तू कराडला जाऊन फार हुशार झालीस की, मनातल्या गोष्टी चटकन ओळखू लागली. संगतीचा परिणाम दिसतोय. तो चिडवत बोलतो. आहा हा भैया, तू तर असा बोलतोयस की आधी मला काही समजत नव्हतं. तुझी बायको मला हुशार करायला लागली. ती तोंड वाकडं करत बोलते. ए, मी नाव कुणाचं तरी घेतलं का? चोराच्या उलट्या बोंबा. तो तिला अजून चिडवत बोलतो. कळतं बरं का भैया मला, अजून बहिणीचा पत्ता नाही तोपर्यंत बहिणीचा पत्ता कट करायला लागलास की. ती रडायची नाटकी करत बोलते. खरं म्हणतात मोठे की घरात सून येताच लेकीला कोणी वाली नसतो. हो का? कोणी वाली नसतो का? करत तो बोलतो. ये तू घरी, मग सांगतो तुला बहिणीला श्री भैया आहे की नाही ते वाली. असे दोघं बराच वेळ गप्पा मारत असतात. बरं चला आता मी जाते, तुझी बायको डोळे वरटावरून पाहत आहे मी मी इतर इतका वेळ कोणाशी बोलत आहे म्हणून. ती आकांक्षाकडे पाहत बोलते. ओके चल बाय, आणि तिलाही सांग बाय म्हणून. तो फोन ठेवता ठेवता बोलतो. भैया, ही बाजू नव्यानेच पाहायला मिळत आहे तुझी. ती नवल करत बोलते. सांगते ह तिला बाय, आता ठेवते म्हणत ती फोन ठेवते. काय ग, इतक्या रात्री कुणाचा फोन? आकांक्षा जवळ येताच ती केतकीला विचारते. काही नाही ग, भैयाचाच होता. विचारत होता वहिनीला सरप्राईज म्हणून काय गिफ्ट देऊ. त्या दोघी चालता चालता बोलत होत्या. केतकी अगदी सहज बोलते. मग तू काय म्हणालीस? तिने उत्सुकतेने विचारले. काही नाही, म्हणजे मी म्हणाले अंगठी दे सरप्राईज गिफ्ट म्हणून. केतकी तिची पसंती जाणून घेण्यासाठी बोलते. नाही ग, तू ना पैंजण बोलायला हवं होतं, पायावर नाजूक डिझाईनचं, कुठूनही आलं की आपलीच आयटम आली सहज कळावं. आकांक्षा बोलते आणि आपण काय बोलून गेलो हे कळताच जीभ चावते. तर केतकी गालात हसते. म्हणजे अगं मी आपलं जनरल बोलले, युनिक गिफ्ट आहे ना, सो तुझ्या भावाच्या गर्लफ्रेंडला आवडेल. ओके मी सांगते त्याला. ती मोबाईलवर टाईप करत असते की परत मोबाईल बंद करते. जाऊ दे, मी कशाला सांगू, सांगेल तिला काय हवे त्याचीच गर्लफ्रेंड त्याला. मी कशाला उगीच कबाब में हड्डी बनू.
तो म्हणते तोच त्यांचं हॉस्टेल ती म्हणते आणि त्यांचं हॉस्टेल येतं आणि दोघी काहीही न बोलता आपल्या रूममध्ये येतात झोपायला. झोपताना मात्र आठवणीने ती भैयाला मेसेज करते की वहिनीला प्रपोज करताना अंगठी न देता पैंजण गिफ्ट दे, तेही वाजणारं. त्याचाही डन म्हणून मेसेज येतो. तशी ती हसून मोबाईल बाजूला ठेवते. यार, हे डोळे माझे काही केल्या पाठच सोडत नाही. रात्री झोपताना या साईडवरून त्या साईडवर होताना अभि पुटपुटतो. त्याच्यासमोर सारखे डोळे येत असतात. पण मला या डोळ्यांचा आजकाल रागही नाही येत जसा आधी यायचा. उलट हे डोळे कुठेतरी आज पाहिल्यासारखे वाटत आहे. तो विचार करत खिडकीत जाऊन उभा राहतो. आकाशातला चंद्र पाहत तो ते डोळे आठवण्याचा बराच वेळ प्रयत्न करत असतोच की त्याच्यासमोर केतकीचा हसरा चेहरा येतो आणि सोबत वाऱ्याची झुळूक. त्यामुळे तो बराच वेळ आपल्या विचारात बुडतो. नंतर कधीतरी त्याला झोप येते तसं तो आपल्या बेडवर येऊन आडवा होतो. किती सुंदर वाटतंय. सकाळी लवकरच आपलं आवरून केतकी त्याच भिंतीच्या ग्राउंडवर येते आणि एक मोकळा श्वास घेते. इथे आधी एक आखाडा होता हे ऐकूनच भारी वाटते. तरीच ही लाल माती काल मला तसेच संकेत देत होती. ती स्वतःशीच बोलत असते की बघा, सकाळी ह्यांना काही कामच दिसत नाही. नटणं मुरडणं सोडून पोरी आजकाल कुस्त्या पाहायला येतात. सुहास बोलतो. सोबत त्याचे मित्रही असतात. अभि मात्र जरा लांबच उभा राहून पाहत असतो सुमितला टेकून. का नाही म्हणजे कुस्त्या फक्त मुलांनीच खेळाव्यात असा काही नियम कुणी केला आहे का? ती मात्र आता जाम वैतागलेली होती, त्यामुळे ती चिडूनच सुहासला बोलते. हो, पैलवान हा एक मुलगाच असतो, नाहीतर पैलवानी म्हटलं नसतं का? आता त्यात मध्ये ओजस पडतो, त्यावर सर्व हसतात. काही शब्दांना स्त्रीलिंग नसतात तर काही शब्दांना पुल्लिंग नसतं. हे मराठी भाषेत मास्तरनी शिकवलं नाही वाटतं सहावीत. आणि एक लक्षात ठेवा, असा कोणताही खेळ नाही जो आम्ही मुलगी म्हणून खेळू शकत नाही. जनरल नॉलेज असेल तर गीता व बबिता फोगट या बहिणीचा विसर पडला आहे वाटतं. ऑलिम्पिकमध्ये त्यांनीच आपल्या भार भारताला मेडल आणून दिले. ती आपले नॉलेज पाळ पाजळते. असं मग इतका घमंडच आहे स्वतःवर तर होऊन जाते कुस्ती आमच्या पैलवानसोबत. सुहास अभिला पुढे करत बोलतो. Okay done, आज दुपारी एक वाजता इथेच भेटू. ती त्याचं कॉलेज ती त्याचं चॅलेंज स्वीकारते आणि निघून जाते. तेवढं हरण्याची मनाची तयारी ठेवा. गेल्या वेळी आठवतंय ना कसं हरवलं होतं ते? अभि जाता जाता तिला बोलतो. ती फक्त लुक देते आणि निघून जाते. तो आपल्या नुकत्याच फुटलेल्या मिशीला पीळ देतो आणि मांडीवर हात मारतो खुशीत. मिस पाडेगाव, लवकरच हरण्याची तयारी करा म्हणत तो स्वतःच स्वतःशीच हसतो आणि सर्वजण आपल्या वर्गात जातात.
काय ग, हे खरं आहे का? तिसरा तास चालू असताना शेजारची प्राजू केतकीला विचारते. काय? केतूला कळत नसल्याने ती हळूच तिला विचारते, हेच की तू त्या पैलवान अभिशी कुस्ती खेळणार आहे आज दुपारी एक वाजता म्हणून. ती बोलते, हो पण तुला कसं कळालं? ती नवल करत विचारते, कारण हे तर फक्त त्यांच्या मित्रांमध्ये व माझ्याच लागली होती पैज. ती बोलते, अगं आता ती पैज तुमच्या चार पाच जणांपुरती न राहता वाऱ्याप्रमाणे कॉलेजभर पसरली आहे. सर्व मगाशी बोलत होते की आज मजा येणार आहे एका मुलीविरुद्ध एका मुलाची कुस्ती पाहायला. शिवाय सर लोकही या कुस्तीसाठी उत्सुक आहे आणि कोण जिंकणार यावर पैशांची बेट पण ला- बाहेर लावत आहे. ती माहिती पुरवते. किती चीपपणा, ती वाकडं तोंड करत बोलते. हे नक्कीच त्या मास्कवाल्याचं काम असणार. आज कोणत्याही परिस्थितीत त्याचा घमेंड उतरायला पाहिजे. ती बडबड करतच सरांची परवानगी घेऊन बाहेर जाते. एक वाजायला एक तास असतो आणि सरांना सर्व माहीत असल्याने तेही तिला ऑल the best देत परवानगी देतात. ती मग नकारात्मक मान हलवते व कॅन्टीनमध्ये जाते. सगळीकडे कुस्त्यांची व कुस्त्यांचीच चर्चा चालू असते. जणू आज हॉट टॉपिक हाच होता सर्व कॉलेजमध्ये. प्राजूने सांगितल्याप्रमाणे खरंच कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पैशांची बेट लागली होती, कोण जिंकेल यावरून. ती इरिटेट होत डोळे फिरवत कॅन्टीनमध्ये जाते. आज म्हणे ज्युनियरनी सिनियरशी पंगा घेतला आहे म्हणे, आणि कशात तर कुस्तीत. आत जात असताना तिच्या कानावर आवाज पडतो, कशासाठी या बावळट पोरीनं पंगा घेतला आहे काय माहीत, उगाच फुशारक्या मारल्या की तोंडावर पडतात. तसलाच काही प्रकार होणार आहे आज म्हणे. मुलींची शक्ती. आता या मर्दानी खेळात ही या बरोबर करायला या बरोबरी करायला लागल्यावर कसं होईल? दुसरा टेबल. तू कुणाच्या बाजूनं? मी तर बाबा आपल्या लाडक्या प्लेबॉय कडून आहे. हिला म्हणे खूप माज आहे. एक मुलींचा ग्रुप. आपल्याला काय करायचं आहे, आपण तर निवांत कुस्ती पाहायला जाणार. पैलवानीचा ड्रेस कसला असेल हा विचार करूनच हृदयाचं पाणी पाणी होते. तिसरा टेबल. तिथलं बोलून ऐक ऐकून मात्र तिचं टाळकं सरकलं. ती त्या मुलाची कॉलर धरायला जाणार तसं. असल्या गोष्टींसाठी तिथं यायचं नाही. अभिच त्या मुलाची कॉलर धरत बोलतो, असली थैरं पाहायची असतील तर आपल्या घरी निघून जायचं. बघा हे कोण कुणाला शिकवते. अभिच्याच क्लासमधील राघव, त्याच्यावर कायम जळणारा मुलगा तिथे येत बोलतो, ह्याचे मित्र उघड उघड फ्लर्ट करतात तरी हा त्यांना सपोर्ट करत असतो आणि आपण नुसतं बोललं तरी आपली कॉलर धरली जाते. तो पुढे बोलतो, जी एस चा रूम पार्टनर है बॉस, इतनी तो चलती होगी ना दोस्ती में. त्या राघवचा चमचा बोलतो. आता तुम्ही बघाच काय चाललंय आपल्या कॉलेजमध्ये.
राघव जाता जाता काडी लावून जातो. तसं त्याची कॉलर धरलेली असती. तो आणि त्याचे मित्र त्याच्यावर धावून जातात. आज तो एकटाच आलेला असतो. तशी ती मध्ये पडते आणि त्या मुलाच्या कानफडीत लावते. यापुढे जर असलं काही घाणेरडं बोलताना सापडलात तर प्राचार्याकडे तक्रार केली जाईल, ती त्या मुलाला धमकावत बोलते आणि निघून जाते. आपला हिरो मात्र आपला हिरो अभि मात्र तिच्या या डॅशिंगपणाला सॅल्यूट करतो आणि तोही मग या ग्राउंडवर जातो. हिने लाल रंगाचा तो ड्रेस घातलेला असतो जो कुस्तीवाल्यांना कंपल्सरी असतो. फक्त पॅन्ट तिने मुद्दाम फुल घातलेली असते. हाय पोनीटेल बांधलेली असते आणि त्यावर बेल्टही. ती वॉर्मअप करतच असते की अभि येतो. तिला या या अवतारात पाहून त्याची तर हवाच गुल होते. त्याने निळ्या रंगाचा तो ड्रेस घातलेला असतो. हळूहळू आता सगळे जमा होतात. एकला पाचच मिनिटे असतात. हळूहळू आता सर लोकही येतात. जवळजवळ कॉलेज आलेलं असतं. बेटिंग परत सुरू झालेलं. सर्व त्याला चेअरअप करत असतात. एक आकांक्षा व प्राजू सोडून. प्राजू तिच्या बाजूने असते तर आकांक्षा द्विधा मनस्थितीत असते की नक्की कुणाची साईड घेऊ, भावाची की मैत्रिणीची. माझी खूप इच्छा आहे की ही कुस्ती केतकीने जिंकावी, आकांक्षा आपल्या दोन्ही हातीच्या हातांच्या मुठी करत हात हनुवटीला लावत प्राजूला बोलते. अगं पण तो अभि तर तुझा भाऊ आहे ना, तरीही? तिच्या बोलण्याचं प्राजूला मात्र आश्चर्य वाटत असतं. हो, पण केतकी ही माझी चांगली मैत्रीण आहे, ती हसत बोलते. तेवढ्यात रेफरी शिट्टी वाजवतो. तसं हे दोघे त्यांच्या जवळ येतात. त्यांना हातात हात द्यायला सांगतात. तसा तो हात लगेच पुढे करतो. पण ही मात्र विचारात पडली होती. पण हा खेळ आहे फक्त असा विचार करतच ती हात तीही हात मिळवते. हरण्यासाठी तयार आहात ना मिस पाडेगाव? तो तिला अचानक आपल्याकडे ओढतो आणि कानात बोलतो. ती रागात त्याचा हात सोडते आणि फक्त एक लुक देऊन लांब उभी राहते. अभिदादा आणि केतकी एक साथ किती छान दिसतात ना. काय होईल ही माझी वहिनी बनून आली काय होईल ही माझी वहिनी बनून आली तर? आकांक्षा हसून प्राजूला बोलते, पण त्यावर प्राजू थंड रिस्पॉन्स देते. तिला समजतच नाही या दोघींचं नक्की काय चाललं आहे. ती तिला वहिनी बनू पाहत असते तर ही तिला. कुस्ती सुरू होते. फक्त पाच मिनिटाची होणार होती आणि एकच राऊंड होणार होता. ह्यात ज्याची पाठ टेकेल तो हरला आणि मग त्याने जिंकणारा जे म्हणेल ती शिक्षा भोगायची असं ठरतं. चुरशीची कुस्ती सुरू असते. केतकी पेटून उठली होती. तिला कोणत्याही परिस्थितीत जिंकायचंच होतं आणि त्याला तिच्या पुढे हारायचं होतं. पण तो सर्व कॉलेजसमोर करू शकणार नव्हता, म्हणून तोही तितकाच जोर लावत होता. दोघांचे डावपेच एकमेकांवर भारी पडत होते, पण हारायला कोणीही तयार नव्हतं. अगदी तिची नॅशनल लेवलला झाली होती ना कुस्ती, सेम त्याच प्रकारे सुरू होती. मगाशी कॅन्टीनमध्ये जे तिच्या विरोधात होते ते तर तोंडात बोट घालून पाहत होते, पण त्यांना कुठं माहीत होतं की तीही एक पैलवान आहे आणि हिंदकेसरी पैलवान रणवीरची मुलगी आहे.
शेवटचे तीस सेकंद आता राहिले होते. या तीस सेकंदात आता केतकी तोच धोबी पछाड वापरायचा ठरवते आणि तसं करायलाही लागते. त्याचवेळी अभिला ती सात वर्षापूर्वीची मॅच एकदम समोरून तरळून जाते आणि त्याचा फायदा घेत ती त्याला उचलणारच असते. सगळे उठून हा डाव शेवटचा बघत होते. ती गालात हसते. आपण जिंकणार असं मनात क्लिकच झालं होतं की हवेत असताना तो हसतो आणि गोल गोल दोन राऊंड हवेतच घेत तो सरळ उभा राहतो. पण त्याचबरोबर लक्ष विचलित असलेल्या केतकीलाही खाली सावकाश पाडतो. ते असं की त्याची पाठ आपोआप टेकली जाते. तसा अभि आपण जिंकणार असं मनात क्लिकच झालं होतं की हवेत असताना तो हसतो आणि गोल गोल राऊंड हवेतच घेत तो सरळ उभा राहतो. पण त्याचबरोबर लक्ष विचलित असलेल्या केतकीलाही खाली सावकाश पडतो. ते असं की तिची पाठ आपोआप टेकली जाते. तसा अभि या नावाने तसा अभि या नावाने सर्व मुलं ओरडतात. तिला काही सेकंद कळतच नाही की नक्की काय झालं आहे. ती त्या लाल मातीत आपला हात मारते आणि रागातच पाहत असते. तो तिला हसत उठून उठण्यासाठी हात देतो, पण ती काही न बोलता रागातच निघून जाते. आज ती दोनदा हारली होती त्याच्यासमोर. प्राजू, आकांक्षाही पळत तिच्या मागे जातात, पण तोपर्यंत ती आपल्या रूमवर गेली होती. तिचा पराजय ती सहन करू शकत नव्हती. त्यामुळे रूमवर जाताच ती लगेच शॉवर घ्यायला जाते. पण अंगातील तो राग मात्र तप्त लावाप्रमाणे तळपळत होता. त्याची भनक कुणालाच नव्हती. भावा, तू काल तू काय जिंकलास यात वादच नाही, पण त्या पोरीलाही राव मानलं पाहिजे. काय टक्कर देत होती, सुमित बोलला. त्याचं पहि त्यांचं पहिलं लेक्चर ऑफ असल्याने सर्वजण कॅन्टीनमध्ये बसले होते दुसऱ्या दिवशी. हम्म. तो नुसता हुंकार भरतो, पण मनात सध्या त्याला एक मॅच दिसत होती सात वर्षापूर्वीची, जिथे तो खेळत होता. सेम डावपेच. का कुणास ठाऊक, पण त्या मुलीवरचा द्वेषही हळूहळू त्याचा कमी व्हायला लागला होता. सॉरी, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं. तूही चांगला खेळलास, सुमित घाबरत घाबरत बोलला. त्याने नुसता हुंकार दिल्याने सुमितला वाटलं आपण तसं बोललो म्हणून राग आला की काय. अरे त्यात सॉरी कशाला? त्याचं सॉरी ऐकून अभि आपल्या भानावर आला आणि बोलायला लागला. ती खरंच मस्तच खेळत होती. असं वाटत होतं तिला बाळकडू त्यांचे लहानपणापासूनच मिळाले असावेत. तो तिच्यामध्ये हरवला होताच की.
तर मग इथे आहे का आमच्या कॉलेजचा पैलवान? निलेश त्यांच्याजवळ येत बोलला. पण मला वाटलं नव्हतं रे कधी की तू मुलींना अशी शिक्षा देत असशील. तो हसत अभिच्या खांद्यावर थोपटत बोलला. अरे हो, मग काय ठरवलं आहेस तू? काय शिक्षा देणार आहेस त्या आकडू घमंडीला? सुहास हसत बोलतो. म्हणजे तू अजून शिक्षा नाही दिली? निलेशला आश्चर्य वाटतं. अरे कॉलेज आता तर सुरू झालं आहे, अजून तरी मी विचारही नाही केला. पण तू कोणत्या शिक्षा शिक्षेबद्दल बोलत होतास? अभि त्यालाच विचारतो. अरे कॉलेजच्या नोटीस बोर्डवर तर तू शिक्षा. तो बोलतच असतो की सगळे एक एकमेकांकडे पाहत असतात, कारण सगळ्यांना माहीत असतं की अजून त्याने तसा विचारही केला नाही. झेपत नाही तर कशाला घेतात राव पंगा या अभिशी काय माहीत. केतकी व प्राजू कॅन्टीनमध्ये भूक लागल्याने जात असतातच की येणारे जाणारे तिला पाहून हसत तरी असतात किंवा टोमणे मारत असतात. अगं प्राजू, केतकी, आहात कुठे तुम्ही? त्यांची एक क्लासमेट पळतच तिथे येत म्हणते आणि खूप मिळाल्याने ती धापा टाकत त्या दोघींना बोलते. आधी तू शांत हो आणि आग लागल्यासारखं का बोलत आहेस? प्राजू आपल्या सॅकमधील पाण्याची बॉटल काढते आणि तिला देत बोलते. तशी ती मुलगी म्हणते तशी ती मुलगी बाटलीतील सगळं पाणी पिऊन टाकते. मामला कुछ गरम लागता है. प्राजू तिचं असं पाणी पिताना पाहून हैराण होत बोलते. केतकी, नक्कीच आग लागली आहे कुठेतरी. अगदी ती हाताचा पंज पंजाला गोल फिरवत सी I D Pradyumna करतात तशी ऍक्टिंग करत बोलते. तो सर तोड दू दरवाजा? तर आता केतकी आली होती दयाच्या भूमिकेत. No Daya, just wait and watch. Praju गंभीर होत बोलते तशी केतकी हा मध्ये मान हलवते आणि दोघींची नजरानजर होते तशा दोघी खळखळून हसतात. ती मुलगी मात्र बाटली हातात धरून त्यांना काय झालं या काळजीत पाहायला लागते. हा अनिता, आता बोल, कुठे फायर ब्रिगेड घेऊन जायचं आहे आग विझवायला? केतकी तिच्या हातातील बॉटल घेत गंभीर चेहरा करत विचारते. आग? फायर ब्रिगेड? हे काय बोलताय तुम्ही? ती मात्र त्यांचं बोलणं ऐकून हैराण होत बोलते. अगं केतकी, आग लागणार आहे पण लवकरच. ती तिच्या ओठांकडे पाहत बोलते. केतकीला वाटतं ओठाला काहीतरी लागलंय म्हणून ती ओठाला हात लावते, पण प्राजूला काही तिचं बोलणं समजत नव्हतं. अगं ए ॲनी, नीट सविस्तर सांगायला काय पैसे पडतील का तुला? ती तिच्यावर रागवत बोलते. हे बघा, मला जेवढं सांगता आलं तेवढं मी माझ्या भाषेत सांगितलं आणि सविस्तर जर ऐकायचं असेल तर कॉलेजच्या नोटीस बोर्डवर वाचायला जा. ती बोलते आणि सटकतेही. नोटीस बोर्डवर? आता तिथे काय आहे? केतकी वैतागते. त्यात तिला असं वाटतं की सगळी मुलं तिच्याकडेच पाहत आहेत आणि मुलीही ज जाणाऱ्या तिला खुन्नस देत होत्या. व्हॉट?
ती गोल फिरत सगळ्यांकडेच पाहत आपले दोन्ही हात करत त्यांना उद्देशून बोलते. तसे सगळे तिच्याकडे बघून हसतात आणि निघून जातात. केतकू केतू काहीतरी नक्कीच आहे. सर्व तुझ्याकडे असे का पाहत आहेत? प्राजूही गोंधळली होती. ती अनिता काहीतरी नोटीस बोर्ड बोलत होती ना? केतकी आठवत बोलते. येस येस, आता नोटीस बोर्डकडे गेल्यावरच कळेल. प्राजूही तिच्या होमध्ये हो मिळवते. Let's see म्हणत दोघीही नोटीस बोर्डकडे जायला निघतात. दोघी बोर्ड वाचतात. नोटीस बोर्डवर तिला दिलेली शिक्षा असते. त्या कागदावर त्याची साईन असते. ते बघून दोघी हैराण होतात. काय असेल शिक्षा की जी अभिने तर दिली नव्हती, पण तरी सुद्धा अशी कोणती नोटीस, अशी कोणती त्याने शिक्षा दिली आहे? बघूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल आणि अशा छान छान गोष्टी.